Joida तालुक्यातील Ramnagar, Asu आणि jagalbet ग्रामपंचायत क्षेत्रातील गावांना पांढरी नदीतून पाणी पुरवठा करण्यासाठी विधानसभा निवडणुकीपूर्वी अठ्ठावीस कोटी रुपयांची योजना आमदार आर व्ही देशपांडे यांनी मंजूर केली होती. या योजनेच्या कामाची अंमलबजावणी सध्या सुरू झाली असून पाईपलाईन आणि टँक बांधण्यासाठीचे सर्वेचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. Asu, jagalbet आणि Ramnagar पंचायत क्षेत्रात पाईपलाईन आणि टाक्या कुठे बांधायच्या यासंबंधी कॉन्ट्रॅक्टरकडून सर्वे सुरू आहे. तसेच पर्यावरण परवाना घेण्याचे कामही अंतिम टप्प्यात असल्याचे यावेळी कंत्राटदाराकडून सांगण्यात आलंय. प्रत्यक्षात योजनेचे काम सुरू झाल्यानंतर वर्षभरात हे काम पूर्ण होणार असून त्यामुळे Ramnagar, Asu आणि jagalbet पंचायत क्षेत्राचा पाणी प्रश्न मिटणार असल्याची माहिती यावेळी काँग्रेस नेत्यांनी दिली.
Ramnagar, jagalbet, Asu ग्रामपंचायतीमध्ये अ, आमची मल्टी विलेज स्कीम म्हणून अठ्ठावीस कोटीची स्कीम ही आज अ, इकडे सर्वे चालू आहे. त्याच्यात आमच्या मागणी होती की अ, ह्या भागामध्ये पाण्याची कमतरता आहे, त्याच्यासाठी आर व्ही देशपांडे साहेब यांनी आमची मागणी पूर्ण करून आज या कामाला सर्वेला सुरुवात झालेली आहे.
ही स्कीम दोन हजार तेवीस साली देशपांडे साहेबांनी इलेक्शनच्या अगोदर सँक्शन करून आणलेली. इलेक्शन झाल्यानंतर फॉरेस्ट सर्वेसाठी थांबलेली होती. आजपासून ती फॉरेस्ट सर्वे होऊन ती स्कीम आता चालू होणार आणि तिन्ही गा पंचायतींना पाणी मिळणार, Ramnagar, Asu आणि jagalbet.
Ramnagar
आणि ही स्कीम केल्यापासून आम्हाला सगळ्यांना आता प- पाण्याचा फायदा होणार.
एकोणचाळीस एकोणचाळीस गाव खेडे खेडे.
एकोणचाळीस खेडी, मजरे आणि खेडी एकोणचाळीस आहे त्याच्यात. आणि ह्याच्यापासून आमच्या पुरा Ramnagar चे तरी प- पाणी प्रश्न मिटेल असं आम्हाला पूर्ण खात्री आहे.
दरम्यान सर्वे करतेवेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मारुती पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हनबर, युवा अध्यक्ष अक्षय रावळ, काँग्रेस तालुका उपाध्यक्ष सुहास देसाई, पंचायत सदस्य विनोद देसाई, रतन कालमनकर, रामचंद्र माजाळकर व अन्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.